नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्याही चेहऱ्यावरती अशी वांग झाली आहे का? तर ही ट्रीटमेंट तुमच्यासाठी आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता यांच्या चेहऱ्यावरती खूप सगळी वांग झाली आहे, त्यामुळे आता हे प्रोसिजर आपण करणार आहोत. आता आपण त्यांचं करणार आहोत कार्बन पील. तर कार्बन पील करण्याचे खूप काही बेनिफिट्स असतात, पण यांचा मेन कॉज आहे आत्ता सध्या melasma आहे यांच्या फेसवरती, म्हणून मॅमनी यांना सजेस्ट केलं होतं कार्बन पील करायचं. तर कार्बन पीलनी मेलाझ्मासुद्धा खूप चांगल्या प्रकारे फर्स्ट सेशनमध्ये सुद्धा चांगला बरा होतो. तर कारण लेझर जे असतात ते आत लेझर लाईट स्किनच्या डीप लेअरपर्यंत जाऊन काम करत असतं, त्यामुळे melasma पूर्णपणे बऱ्या होण्यासाठी खूप लवकर मदत होते. तर आपण एक्सटर्नल क्रीम वगैरे यूज केल्या तर एवढा उपयोग नाही होत, जेवढा आपण लेझर ट्रीटमेंट केला तेवढा लवकर आपल्याला रिझल्ट मिळतो. म्हणून यांना आपण आज क्यू स्विच कार्बन पील करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यांचे बिफोर आफ्टर रिझल्टसुद्धा कसे वाटले तुम्हाला, कारण हे त्यांचं फर्स्ट सेशन आहे, तर पहिल्याच सेशनमध्ये एवढे चांगले रिझल्ट आपल्याला मिळू शकतात, हे तुम्हीही एकदा नक्कीच बघा. तर यामध्ये प्रोसिजर काय स्टेप असतात तर मी तुम्हाला ते सांगते. आत्ता आपण यांचा फेस फर्स्ट टाईम क्लीन करून घेतला आणि मग त्यांच्या फेसवरती कार्बन अप्लाय केला आहे. तो कार्बन आपल्या पोर्समध्ये जाऊन आपल्या पोर्समध्ये जे डस्ट माइट्स वगैरे असतात त्यांना अब्झॉर्ब करतं आणि आपण आता कार्बन हीट केला आहे आणि कार्बन हीट केल्यानंतर ते अब्झॉर्ब केल्यानंतर तो कार्बन आपण रिमूव्ह करतो. तर आत्ता आपण त्यांचा कार्बन रिमूव्ह करतो आहे, त्यामुळे आपल्या स्किनवरती जी डेड लेअर असेल स्किनची, अजून काही जे पिगमेंटेशन असतं किंवा melasma जे रिंकल्स वगैरे असतात ते खूप लवकर बरे होण्यासाठी मदत होते. म्हणून त्याच्याने खूप आपल्या स्किनवरती ग्लोसुद्धा येतो. तर कोणकोणत्या पेशंटमध्ये आपल्याला बघायला मिळतं की melasma फक्त गालांवरती किंवा नोजवरती किंवा फोरहेडला एखाद्या ठिकाणीच त्वचेच्यावरती तो झालेला असतो, तर त्या स्किनमध्ये सुद्धा आपण ते कार्बन पील किंवा फक्त लेझर टोनिंगसुद्धा करू शकतो. आता यांच्या पूर्ण फेसवरती वांग झाली होती आणि यांच्या घरी एक फंक्शन होतं, त्यामुळे चांगले रिझल्ट येण्यासाठी आणि त्यांना पार्टी पीलसुद्धा लुक देण्यासाठी म्हणून आपण त्यांना कार्बन पील केलं होतं. कारण आपण कोणत्याही पेशंटमध्ये जर melasma कमी असेल, यांच्या पूर्ण फेसवरती होता म्हणून कार्बन पील आपण केलं होतं, पण एखाद्याच ठिकाणी असेल तर आपण लेझर टोनिंगसुद्धा त्यामध्ये करतो. तर melasma पूर्णपणे बरा होण्यासाठी, ही वांग जी आपण म्हणतो ती पूर्णपणे बरे होण्यासाठी किती सेशन आपल्याला लागतात तर हे मी तुम्हाला सांगते. तर प्रत्येक पेशंटवरती किंवा ज्याच्यावरती ते डिपेंड असतं की त्याच्यामध्ये हार्मोन्स इम्बॅलन्स वगैरे किती असेल किंवा काय आहे, ते सनस्क्रीन यूज करतात की नाही, किंवा मग त्यांचं राहणीमान वगैरे, त्यांचं रुटीन काय आहे यावरती सुद्धा डिपेंड असतं. तर कोणत्या कोणत्या पेशंटमध्ये आपल्याला melasma पूर्णपणे लेझर ट्रीटमेंटने बऱ्या करण्यासाठी 6 ते 8 सेशन लागतात, पण काही पेशंटमध्ये शक्यतो 10 ते 12 सेशनसुद्धा लागू शकतात. आता याचं पर सेशन कॉस्ट काय असेल, तर कार्बन क्यू स्विच करण्यासाठी याचं पूर्ण फेसवरती जर करायचं असेल तर याचं कॉस्ट आहे 5000 पर सेशन. आणि जर एखाद्याच ठिकाणी असेल तर ते डिपेंड असतं की ते पॅच केवढा आहे किंवा तर 1000च्या पुढे किंवा 2000 वगैरे असं अराऊंड कॉस्ट याचं असू शकतं. फक्त नोजवरतीच melasma असेल तर त्याचा अराऊंड कॉस्ट 1500 वगैरे अशाप्रमाणे आपण चार्ज करतो. तर जर कुणाला वांग झाली असेल आणि त्यांना वाटत असेल की ही पूर्णपणे बरी होते किंवा नाही, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा आणि त्याच्यातून तुम्ही नक्कीच एकदा अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि ही ट्रीटमेंट नक्की करून बघा, म्हणजे तुम्हालाही खूप चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट दिसतील आणि तुम्ही हे सेशन कंटिन्यू करू शकता. तर आता आपण हे बघूयात की वांग कशामुळे होते चेहऱ्यावरती. जर कुणामध्ये हार्मोन्स इम्बॅलेन्समुळे वगैरे सुद्धा वांग होऊ शकते आणि ज्यांच्यामध्ये प्रेग्नेन्सी आहे किंवा आफ्टर प्रेग्नेन्सी वगैरे तर melasma हा होऊ शकतो. आणि जे मोस्टली उन्हामध्ये खूप काम असतं ज्यांचं, पण सनस्क्रीन, मॉइश्चरायझर यूज करत नाहीत, त्यांच्यामध्ये सुद्धा melasma होण्याचे खूप जास्त चान्स असतात. तर हा बरा होण्यासाठी अजून वेगवेगळ्या ट्रीटमेंट आपण काय करू शकतो हे मी तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये एक्सटर्नल क्रीमसुद्धा यूज करण्यासाठी असतात. डॉक्टरांचे जे मेडिसिन दिलेले आहेत ते सुद्धा घेऊन बऱ्यापैकी कमी होण्यासाठी 10 ते 20% कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. पण जर melasma होऊन खूप दिवस झालेत आणि खूप दिवसांपासून तो आपल्या फेसवरती आहे तर त्यासाठी आपल्याला लेझर ट्रीटमेंटसुद्धा अवेलेबल असतात. आणि जर आपल्याला लेझर ट्रीटमेंट वगैरे अवॉइड करायचे असतील तर त्यासुद्धा अवॉइड करून आपण पीलही करू शकतो. तर पीलनीसुद्धा आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळतात. तर ज्यांना कुणाला melasma असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.